महाराष्ट्रामध्ये सध्या उष्णतेची लाट आहे, जी पुढील काही दिवस म्हणजे साधारणतः अठ्ठावीस तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात पश्चिमी विक्षोभ डब्ल्यू डी सक्रिय आहे, ज्यामुळे पूर्व आणि दक्षिण भारतात पावसाळी वातावरण आहे. या पावसाचा प्रभाव कर्नाटक आणि तेलंगणापर्यंत जाणवतो आहे, पण महाराष्ट्रात त्याचा विशेष परिणाम दिसत नाही. सध्या विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या काही भागांमध्ये पावसासाठी अनुकूल ढग तयार होत आहेत. तसेच सांगली, सोलापूर, लातूर आणि धाराशिवच्या दक्षिणेकडील भागातही पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गला लागून असलेल्या कर्नाटकच्या काही भागांमध्येही पावसाची शक्यता आहे. आज एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा प्रभाव वाढताना दिसत आहे आणि तो पुढे एकवीस तारखेपर्यंत कायम राहील. अनेक राज्यांमध्ये या लाटेची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. हवामान मॉडेलनुसार पुढील काही दिवसांत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता दिसत नाही. मात्र जेव्हा अतिउष्णतेची परिस्थिती असते तेव्हा स्थानिक ढग तयार होऊन पाऊस पडू शकतो. पुढील अंदाजानुसार बावीस तारखेपासून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागात हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला या बदलात थोडी वाढ दिसू शकते. चोवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत विशेष बदल अपेक्षित नाहीत, तरीही पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात काही ठिकाणी पावसाळी वातावरण राहू शकते. सोलापूर आणि लातूरच्या काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होईल आणि किनारपट्टी भागात विशेषतः आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि केरळमध्ये पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. एकोणतीस तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. एप्रिल तीस महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्वेकडून येणारे वातावरण झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यांपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. एक मे छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि पूर्व विदर्भात तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. दोन मे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. एकंदरीत एप्रिलच्या उर्वरित काळात महाराष्ट्रात सर्वत्र मोठ्या पावसाची शक्यता नसली तरी मे महिन्याच्या सुरुवातीला विदर्भासह काही भागांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकते. स्थानिक ढगांमुळे तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता कायम आहे. बावीस तारखेपासून सातारा, सांगली आणि कोल्हापूर भागात पावसाचे क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि त्याचा प्रभाव सोलापूरपर्यंत दिसू शकतो.